हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज जे आहे तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे की माझं वीकली जे स्किन केअर रुटीन असतं तर ते कसं असतं. जे आठवड्यातून एकदा जे आहे तर ते मी माझ्या स्किनची कशी काळजी घेते. तर जे मी तुम्हाला दाखवलं आहे तर ते पॅकेट जे आहेत ना तर ते फक्त 10, 12 किंवा 15 रुपये याच्यापेक्षा जास्त महाग येत नाही. आणि जे बॉटलमध्ये येतं तर ते मी यूज करत नाही, कारण त्याच्यामध्ये कधी कमी कधी जास्त जे आहे तर ते असं माझ्याकडून होत असतं. म्हणून मग मी काय करते की हे जे पाऊच असतात ना तर हे पाऊच मला बरे पडतात. ह्याच पाऊचमुळे जे आहे तर ते मी हेच पाऊच जे आहे तर ते मी आणून ठेवत असते प्रत्येक वीकचे जे पाऊच असतात तर ते. आणि ते म्हणजे व्यवस्थित पण असतात. जसं शॅम्पूचं आपण बघितलं म्हणजे मी तर शॅम्पूचेसुद्धा पाऊचेच यूज करते. तर इथे जे आहे तर ते मी स्क्रब करून घेतं. वॉनलेटचा जो स्क्रब असतो एव्हरयूजचा तर त्याने स्क्रब करून घेतला. आणि स्क्रब केल्याच्या नंतर लगेच बघा किती छान जे आहे तर ते चेहऱ्यावरती ग्लो दिसत आहे. आणि हे जे हेअर रिमूव्हर जे आहे तर त्यांनी मी हेअर रिमूव्ह करते, पण ते जर स्क्रबच्या अगोदर केले तर नंतर स्क्रब केल्याच्या नंतर जे आहे ना तर ते थोडंसं रेडनेस वगैरे येते. त्याच्यामुळे मग मी काय करते की हे जे स्क्रब आहे तर स्क्रब केल्याच्या नंतरच हेअर रिमूव्हर करते. आणि अशी दिसत नाही पण खूप जास्त निघतात. तर हे बघा अशा याच्यामध्ये. आणि यानेच जे आहे तर ते मी माझे अप्पर लिप किंवा मग ॲब्रोचे शेप वगैरे देणं तर यानेच जे आहे तर ते मी करत असते. तर हे बघा असं तुम्हाला दिसतच असेल की किती सारे जे आहे तर ते हेअर निघत आहेत. आणि असं बघायला गेलं तर ते दिसत नाही. तर याच्यामध्ये जे आहे तर ते तुम्ही वाफसुद्धा घेऊ शकता. ज्याचे जास्त ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स नोजवरती जास्त असतात तर त्यांनी वाफ घेऊन ते काढले तर बरं होईल. पण माझे जास्त काही नसतात म्हणून मग मी कधीतरीच वाफ घेते, नाही तर नाही घेतली तरी चालतं, कारण जेवढे स्क्रब वगैरे मी करते तर त्याने निघून जातं. तर इथे बघा हे असे जे आहे तर ते ॲब्रो झाले. आणि इथे जे आहे तर ते मी ॲब्रो करत जेव्हा मी ॲब्रो करायला गावी गेले होते ना लग्नाला तेव्हा तिकडे ॲब्रो केलेली तर तिने थोडीशी जी आहे तर ती जास्तच हे केलेली, म्हणून मग तिथे जे आहे तर ते आत्ताशी तर हेअर यायला लागले, नाही तर खूप विचित्र दिसत होतं. आणि इथे हे जे आहे तर हे सुद्धा एव्हरयूजचं जे पील ऑफ मास्क असतं तर ते मी लावून घेते. म्हणजे याने जे आहे तर ते असं व्यवस्थित जे आहे तर ते आपलं मास्क निघून जातं. याच्याऐवजी तुम्हाला जर एव्हरीचं पील ऑफ मास्क जर यूज करायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्येच एव्हरीच्या याच्यामध्ये जे आहे तर ते म्हणजे असं पील ऑफ नाही, फक्त मास्कचं असं मिळतं, तर ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर हे सुकलं ना तर सुकल्याच्या नंतर जे आहे ना तर ते हे असं निघतं. तर याच्यावरती दिलं आहे तर 10 मिनटं ठेवायचं, पण तुम्ही ना थोडं जास्त पण ठेवू शकता. जोपर्यंत सुकत नाही ना तोपर्यंत काढायचं नाही, कारण ते सुकलं जर नाही तर ते असं व्यवस्थित निघत नाही. आणि जेव्हा ते सुकेल ना तर तेव्हाच ते जे आहे तर ते व्यवस्थित असं निघतं. तर हे बघा असं, आणि चेहऱ्यावरती बघा किती छान जो आहे तर तो ग्लो आलेला आहे. आणि एवढ्याशा याने जर एवढा फरक पडतो तर हे जे आहे तर हे मी आठवड्याला करते, म्हणजे 15 दिवसाला, आठवड्यातून एकदा जे आहे तर ते नॅचरल स्किन केअर करते. ते सुद्धा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इथे हे जे आहे तर हे गार्नियरचं व्हिटॅमिन सी सिरमचं जे मास्क असतं तर हे मी यूज करते. आता झाले 2-3 महिने तेव्हापासून मी हे यूज करते, तर छान जो आहे तर तो रिझल्ट मला भेटतोय. कारण पहिले तुम्ही बघितलं होतं की माझ्या चेहऱ्यावरती बरेचसे जे आहे तर ते पिंपल्सचे मार्क्स होते आणि आता जे आहे तर ते खूप जास्त कमी झाले. आणि याला जे आहे तर हे I, nose, लिपचे जे होल असतात तर हे ऑलरेडी असतात, इथे आपल्याला काही करायची गरज पडत नाही. आणि साईडलासुद्धा असे जे आहे तर ते कट दिलेले आहे. तर हे जे आहे ना तर हे असं व्यवस्थित फक्त लावायचं आहे, ते सिरममध्ये बुडवलेलं असतं पाऊचमध्येच. आणि पाऊचमध्ये सुद्धा खूप छान जे आहे तर जास्त सिरम असतं, मला तरी वाटतं एखादी बॉटल इतपत सिरम त्याच्यामध्ये असेल. तर हे जे आहे तर हे ते असं व्यवस्थित जे आहे तर ते करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे 10 मिनटं जे आहे तर ते ठेवायचं. ज्या पाऊचमध्ये सिरम असतं तर ते सुद्धा तुम्ही ह्याच्यावरतून लावू शकता, पण हे ऑलरेडी एवढं जास्त जे आहे ना तर ते सिरममध्ये बुडालेलं असतं तर लावायची अशी काही गरज पडत नाही. हे बघा एवढं सारं सिरम आहे, तर ते सिरम तुम्ही मानेला, हातांनासुद्धा लावू शकता. 10 मिनटं झाली, 10 मिनटाच्या नंतर जे आहे तर हे मास्क असं काढून घ्यायचं. शक्यतोवर हे जे आहे ना तर हे संध्याकाळच्या वेळेला करायचं, म्हणजे रात्रीच्या वेळेला, कारण रात्रभर जे आहे तर ते सिरम आपल्या स्किनमध्ये अब्झॉर्ब होतं आणि छान रिझल्ट मिळतात. मला व्हिडिओ काढायचा होता म्हणून मग मी जे आहे तर ते सकाळी केले. आणि हे जे सिरम आहे तर हे काही म्हणजे असं धुवायची गरज नाही आहे, याला जे आहे तर ते असं अब्झॉर्ब म्हणजे मसाज वगैरे करायची थोडीशी आणि ते स्किनमध्ये अब्झॉर्ब करून घ्यायचं, धुवायचं नाही आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनटं जे आहे तर ते असंच ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर पाहिजे तुम्ही तर फक्त पाण्याने जे टॅप वॉटर असतं तर त्यांनी तुम्ही धुवू शकता, नाहीतर नाही धुतलं तरीसुद्धा चालेल. तर अशा याच्यामध्ये मस्त जे आहे तर ते मसाज करून घेतले, जेवढे स्टेप मला माहीत होते तेवढे जे आहे तर ते मी करून घेतले. उरलेलं जे सिरम आहे तर ते गळ्याला मानेला जे आहे तर ते लावून घेतलं. तर हे बघा असं ऑब्झर्व झालं आहे, थोडं थोडं जे आहे तर ते दिसत होतं. आणि नंतर जे आहे तर ते मी आंघोळ केली आणि थोडंसं फक्त टॅप वॉटरनी जे आहे तर ते मी धुवून घेतलं. त्याच्यानंतर जे आहे तर ते मी इथे माझं जे स्किन केअर असतं तर ते मी करून घेते. ते गुलाबरी रोज वॉटर जे आहे तर ते मी यूज करते टोनर म्हणून, ते लावून घेतले. त्याच्यानंतर हे जे आहे तर हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे, तर हे मी 2-3 महिन्यापासून यूज करते. तर हे सुद्धा खूप छान आहे. तर हेही असं व्यवस्थित जे आहे तर ते लावून घेते. आणि हे जे आपण लावतो स्किनवरती तर हे पूर्ण ऑब्झर्व होऊ द्यायचं, तोपर्यंत ते लावायचं असतं. त्याच्यानंतर इथे जे आहे तर ते सनस्क्रीन जी आहे तर ती मी यूज करते. तरी नेचरची जी सनस्क्रीन असते तर ती मी यूज करते. आणि इथे जे आहे तर ते मी वेगळ्या अशा जे ॲलोवेराचा बॉक्स असतो तर त्याच्यात मी काढून ठेवले, कारण जी मी गावी गेले होते तर त्याची बॉटलचं झाकण जे आहे तर ते लीक झालेलं, म्हणून मग ते वेगळं असं डब्यामध्ये मी काढून ठेवले. इथे व्हाईट टोनची जी फेस पावडर असते तर ती मी लूज पावडर यूज करते. अगदीच थोडीशी जी आहे तर ती मी यूज करते. कानांना विसरायचं नाही, कान मान तर हे असं. त्याच्यानंतर एक छोटी जी आहे तर ती टिकली लावून घेते. सिंदूर मी कंपल्सरी लावते, तुम्हाला आवडत असेल तर लावा, नसेल आवडत तर राहिलं, तर मी कंपल्सरी लावते. त्याच्यानंतर हे जे आहे तर हे लिप बाम आहे जे बेबीचं आहे, तर हे मी लावून घेते. त्यांनी जो आहे तर तो छान असा कलर येतो. आणि इथे जे आहे तर ते मी तुम्हाला बोलले की गावी गेल्याच्यानंतर ॲब्रो केल्या होत्या, ते नवीन होती बहुतेक करणारी, मला माहीत नव्हतं, तर तिने थोडं जास्तच हे केलेलं आणि ते यायला एवढा सारा वेळ जो आहे तर तो लागला. मला वाटतं महिना एखाद महिना लागला असेल. त्याच्यानंतर ॲब्रो पेन्सिल लावून घेतली आणि वरतून जो ब्रश असतो तर त्यांनी जे आहे तर ते मी असं हे व्यवस्थित करून घेतलं, ॲब्रोचे जे केस असतात ते. त्याच्यानंतर मला कुंकू लावायची सवय आहे, तुम्हाला आवडत असेल तर लावा, नसेल आवडत तर राहिलं, तर असं लावून घेतलं. घरामध्ये राहते तरीसुद्धा थोडीशी जी आहे तर ते छान असा स्मेल यायला पाहिजेत म्हणून जे आहे तर चंदनाचं अत्तर मी यूज करते. असं थोडंसं जे आहे तर ते हातावरती लावायचं किंवा असं कानाच्या मागे जे आहे तर ते असं थोडंसं लावून घ्यायचं, म्हणजे याचं जे आहे तर ते एकदम धीमी धीमी जी स्मेल असते तर ती येते. आणि इथे सुद्धा तुम्ही लावू शकता. हे असं लावल्याच्या नंतर असं थोडंसं जे आहे तर ते रफ करून घ्यायचं आणि कानाच्या मागेसुद्धा असं बोटाने जे आहे तर ते थोडंसं रफ करायचं. त्याच्यानंतर केसांचं, तर केस असे व्यवस्थित जे आहे तर ते मी पहिलेच आंघोळीच्या अगोदर विंचरून घेतलेले, आता फक्त जे आहे तर ते सेट करायचे. छान असं तयार झालं, फक्त 6 ते 7 मिनटं लागतात तयार व्हायला. आणि असं तयार झालं तर पूर्ण दिवस जे आहे तर ते छान फ्रेश वाटतं.
आणि तेवढ्याशा जे वीकली स्किन केअर रुटीन असतं तर त्याला जास्त काही वेळ लागत नाही. ते तुम्ही मास्क वगैरे आहे तर ते तुम्ही लावून इतर कामंसुद्धा करू शकता. तर असं जे आहे तर ते मी तयार झाले छान मस्तपैकी आणि रोज असे 5 ते 7 मिनटं दिले तर मस्त असं तयार होऊ शकता. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye. Thanks for watching my video.